त्यामुळे शहरं देखील चांगली झाली पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये देशाच्या मध्यवर्ती सरकारने, मोदी सरकारने अटल अमृत सारखी योजना तयार केली आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांना त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर पन्नास हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता या ठिकाणी अटल योजनेत दिले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपला विकास चालू आहे. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना असलीच पाहिजे. जेवढं मैला आहे, मैल्याचं पाणी आहे, हे भुयारी गटारातनं गेलं पाहिजे आणि ते भुयारी गटारातनं गेल्यानंतर नदी नाल्यामध्ये सोडायचं नाही, तर एस टी पी तयार करून त्याच्यामध्ये प्रक्रिया करून त्यातला मैला बाजूला करून त्यातलं खत तयार करा आणि जे चांगलं पाणी आहे ते पाणी पुन्हा नदी नाल्यात सोडा, जे शेतकऱ्याच्या सिंचनाकरता कामी येईल. अशा प्रकारची आज एक मोठी योजना संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार बनवण्याकरता आपल्याला मोदीजींनी दिली आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्याच्यामध्ये आपला पैसा टाकला आणि आता ही कामं आपण सुरू केली आहेत. प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी असलं पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे. प्रत्येक घरातल्या माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यानंतर रोज तिला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, हे मोदीजींनी सांगितलं. हजारो कोटी रुपये या पाण्याच्या योजनेकरता आपल्याला दिले. आपल्या संजय भाऊंनी सांगितलं, मी ज्यावेळेस या ठिकाणी दोन हजार सोळाला आलो होतो, लिंबोटी धरणामधलं हे पाणी पुरवठ्याची योजना आपण घोषित केली, त्याला निधी दिला आणि संजय भाऊंनी प्रयत्न करून ते काम या ठिकाणी पूर्ण करून घेतलं आणि आज आपल्याकडे पाणी येत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने हे पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे रस्त्यांची व्यवस्था असेल, उद्यानं असतील, या ठिकाणी खेळाची मैदानं असतील, या ठिकाणी शाळा असतील, या ठिकाणी दवाखाने असतील, अशा सगळ्या सोयी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता या ठिकाणी माननीय मोदीजींनी पैसे दिले. आज आपल्याकडे एकशे चाळीस कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना पहिल्या टप्प्याची आली. हा सगळा निधी मोदीजींच्या माध्यमातून आला आणि आता दुसरा टप्पा आपल्याला हवा आहे. संजय भाऊ काळजी करू नका, दुसरा टप्पाही मिळणार आणि संपूर्ण उदगीरला आपण त्या ठिकाणी नालीमुक्त हे निश्चितपणे करणार आहे. आज लिंबोटीच्या दीडशे कोटी रुपयाची आपण योजना केली आणि एवढंच नाही तर आष्टा मोड ते उदगीरपर्यंतचा दीडशे कोटी रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल. आज उदगीरमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटतं. या ठिकाणी प्रशासकीय इमारती इतक्या सुंदर झालेल्या आहेत की त्या पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तुम्ही लोक खूप हुशार आहे. या ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, अतिरिक्त एस पीचं कार्यालय, सगळे अतिरिक्त कार्यालय तयार करून घेताय. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी महाराष्ट्रात नवीन जिल्हे तयार करण्याची वेळ त्यावेळी तुम्ही मग दावा ठोकणार आहे की आमच्याकडे सगळंच आहे, आम्हाला तुम्ही द्या. तर ठीक आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी मागितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एस पीचं कार्यालय, एम I D C अशा ज्या सगळ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत, मी तुम्हाला आश्वस्त करतो, उदगीरची जनता आपल्यावर आशीर्वाद देणार आहे, आपल्या नगराध्यक्षांसहित पूर्ण बहुमत आपल्याला देणार आहे आणि मग त्यांच्या बहुमताचा त्या ठिकाणी सन्मान करत या ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या निमित्ताने निश्चितपणे करेल, हे मी या आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्याला माहिती आहे, मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं करत असताना त्या ठिकाणी आपण एक एक शहर बदलतोय. एकेका शहरामध्ये कॉन्क्रीटचे रोड तयार करणं असेल, त्या ठिकाणी नवीन उद्यानं तयार करणं असेल, आणि आता तर मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य मंदिर आपल्याला दिलेली आहे. शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून प्रत्येकाला दवाखाना उपलब्ध झाला पाहिजे, त्या ठिकाणी डॉक्टर असला पाहिजे, त्या ठिकाणी मोफत औषध असले पाहिजे. अशा प्रकारे मोदीजींनी व्यवस्था केली आहे. आणि आपणही तुम्हाला माहिती आहे की महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आता मोफत केलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मागच्याच महिन्यात आम्हाला काही लोक भेटले, ते म्हणाले की साहेब, महात्मा फुलेच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज तर तुम्ही मोफत केला, पण त्याच्यामध्ये तेराशे आजार आहेत, पण अनेक असे आजार आहेत ज्याचा समावेशच त्याच्यामध्ये नाही. मग त्या आजारात आम्ही काय करायचं? आम्ही देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये कुठले कुठले आजार समाविष्ट आहेत याची यादी पाठवली आणि तेराशे वरनं आता चोवीसशे आजारापर्यंत आम्ही हा इलाज वाढवला. आता चोवीसशे आजाराकरता पाच लाखापर्यंतचा खर्च राज्याचं सरकार देईल आणि नऊ हजार तर असे आहेत, आम्हाला लक्षात आलं की या नऊ हजारामध्ये पाच लाखापेक्षा जास्त पैसा आपल्याला द्यावा लागतो.